चला इकडे लक्ष द्या सर्वांनी. आज शनिवार आहे की नाही आपला? हां, दप्तरमुक्त आनंददायी शनिवार. आपण शनिवारी काय काय करतो? वेगवेगळे खेळ घेतो की नाही आपण? हां, भाषा, गणितीय खेळ घेतो, उपक्रम घेतो. तर बघा, आज आपण असाच एक गणितीय मनोरंजक खेळ घेणार आहोत. हां, याद्वारे अंकांची ओळख पण होईल. इयत्ता पहिलीसाठी आहे. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांनी नीट लक्ष द्यायचं आहे. हां, बघा आता इथं तुम्हाला समोर फळ्यावर डॉट्स किंवा टिंब काढलेले दिसत आहेत आपल्या ठिकाणी. बघा आता वैष्णवी आपल्यासमोर आणि कविता आहे. तर बघा त्यांच्या हातात काय आहे, हा एक डाईस आहे. खेळता की नाही तुम्ही यावर सापशिडी? हा डाईस दोघांकडे असणार आहे आणि त्या डाईसवर टाकल्यानंतर जितके डॉट किंवा डॉट येतील हा, किंवा काय म्हणतो आपण टिंब बिंदू, तेवढ्या लाईन्स बघा या जोडायच्या आहेत आणि एक काय करायचं आहे, बॉक्स तयार करायचा, चौकट, हां स्क्वेअर म्हणतो की नाही आपण, चौरस. तो जोडल्यानंतर तिने त्यामध्ये त्याचं नाव लिहायचं आहे. जो जास्तीत जास्त बॉक्स तयार करेल तो काय असेल, या खेळाचा विनर, विजेता असेल. चला करा सुरू. आधी वैष्णवी, चला किती पडले? 6. 1, 5, 6. V for Vaishnavi. छान. कविता आता किती पडले कविताला? 4. बाकी मुलांनी लक्ष द्यायचं आहे, ते तेवढ्या लाईन्स किंवा रेषा काढतायत की नाही. हा,
ते काय कविता?
2 तयार झालेत की नाही आता बघा कविताचे. छान, टाळ्या वाजवा कवितासाठी. चला आता वैष्णवी, किती पडले? 5.
कसं लावायचं डबा? काय रे? चुप.
चला लक्ष द्यायचं आहे इतर मुलांनी. 1. कविताला किती मिळाला? बघा एक लाईन काढली कविताने. लक्ष द्या इकडे सर्वांनी. तुम्हाला पण खेळायचं आहे की नाही? हां बघा 6 मिळाले वैष्णवीला.
एक दे वैष्णवी नाव.
छान. बघा, यात तुम्हाला अंकांची ओळख पण होईल की नाही इयत्ता पहिलीसाठी. तुम्हाला ते डॉट्स किंवा जे बिंदू आहेत त्या डाईसवरचे ते मोजता आले पाहिजेत. हां, चला पुढे कविता. 4. घे रे झालं, खाली बसवून घे. छान. 2, 5, 6. छान. बघा, 3 तिचे बॉक्स तयार झालेत वैष्णवीचे. टाळ्या वाजवा वैष्णवीसाठी. कविताचे 3. 1, 2, 3, 4. 1. मोजायचे बाकीच्या मुलांनी. 2. हां, आता कविता. 1, 1, 2, 6. 1, 2, 3, 4, 5, 6. यानंतर वैष्णवी. 1, 5, 2, 3, 4, 5. चला, बाकी मुलांनी तोपर्यंत बॉक्स मोजून ठेवायचे मनात. वैष्णवीचे आणि कविताचे किती झालेत दिसताय ना तुम्हाला बॉक्स? व्ही आणि के मोजायचे, मी नंतर विचारणार आहे. 2, 6. संपलेत बॉक्स.
6.
हां, चाल वैष्णवी, मोज तुझे बॉक्स किती आहेत.
12 लिह तिथं 12. व्हीच्या पुढे, व्हीच्या समोर. 12. कविता, तुझे मोज. 13 लिही. कोण जिंकलंय? कविता. टाळ्या वाजवा सर्वांनी कवितासाठी. बघा, कोण जिंकलं?